हा, बबिता, दीदी माई, दोन्ही जणसले कान परस काल करेले म्हणे, मी काय सांगी राहिनो. मग आज बी ना पुरण टाक दिले, शेवटला आंबान जीव. हा, इलाजात म्हणतात तुम्ही बटा जण जेवणले, हा. माय वा अक्का, काय बी काय करत बट्टी सुमडी पुरण नी वरण नी. देव दको निसा पाणी पाडी राहीना. माय व तुमने बी करणी शे अक्का. मा खरं शे ना, वल्ला न बैतंद्रे, चुला रे, कोल्ल कोल्ल लागस बट. तुम्ही एकला जामशात का बरं? मग आम सारख्या नाही तर या गोड्या राहण्यात तुम्ही दल्ली पल्ली बाईने पुरण टाक दिलं. मग काय गरज होती बरं गण खावाय की नाही जाण साल मा आंबान जीव. काय कमी नाही शे जी माय अक्का. मग बरोबर आहे ना जी माय अक्का, दीदी माई ते बरोबर सांगे राहिन्यात. मग तशी जरा ते आम्ही करायला पाहिजे होतं तुमले आंबाना जीव. पण जाऊ दे आता कथा कथा वई गे बटा. हो माय, काय वई ना मग तुम्ही कोणी माप माप खाई जाव शेतस. बटा त्याने आठ बोटलायस नाही वई जाई म्हणतो. म्हणून म्हणे बी काय पाहत होती व. मा बहिणी म्हणे मी काय सांगे राहीन होई ना का, काय किस्सा ना करा. आणि दीदी माई कालूरामले बी सांगदीस, बबिता तू बी सांगदीस हा. रावसाहेबले थरथरीना थरू अण्णाला सांगणं पडी, सविताना सवयाला सांगणं पडी. मा बडा जणी मिसन करेले हो माय, आज शेवटला आंबांची हो माय, आते काय भेटा बी नाही रसपुऱ्या. फुला यादींनाच भेटते ना ते. मा भेटस मग कशी आहे खीर पोऱ्या, बासुंदी पुऱ्या. आणि जिथला आंबान जीव मा मजा रासा खावानी, तिथली अशा दूध मा आणि खीर मा मजा येस नाही. मा. हा अक्का, मग कितला टाकेले पुरण? शिजडा गेवी. हा, मग माय पुऱ्या गाऱ्या बटो नेमन टेमन वई जाण ना. पुऱ्याच टाकणार आले कोणी बी जाय गई पुरण शिजाडीस नी गाय गे. बट वई जायले रशिना कांदा बिंदा बट बुंजाय बांजाय जायले. मा मी पुऱ्या टाकणं समायले सो तिथला मा तुम्ही दोन्ही तिन्ही जणी मिसन रशी भात करले जा. अक्का, कमी टांग्या जी माय, मग जास्त नका टांग्यात बरं पुरण. मा काय मी खातस जी माय, तुमना आंडोरी अजिबात खातस नाही म्हणता. निसाय करतस मा. बहिणी म्हणे फोन ठेवा, लवकर या बरं पुऱ्या टाकाले. हा, मला तशी विचार ना रशी भात कुलाया. मी करेलेच पटापट. तुम्ही तिथं मग घर म्हणा आवरी उरी पुऱ्याच टाकाना राहू दिसू मग. बडा जणी मिसन पुऱ्या टाकतो आपण एक एक दोन दोन बरं. माय काय करत बहीण? मग दकस किती बडा ना पुऱ्या इराणात माय म्हणता शेवटला आंबाना जीव शे बहीण बाईसले. बहिणीसले मोको चोके खा वाटतेस म्हणतो. अगं दोन दोन तीन तीन पुऱ्या उरतीन ते देवा जातील माय म्हणता घरे घर. बडा आवडतेस म्हणता पुऱ्या. हा माय अक्का खरं शे. हा मग अक्का खरं शे माय. शेवटला आंबान जीव शे. मग हा काय नाही यादी ना आंबा बी काही बरोबर येत असी, पण अण्णा मस्त आंबा लयल दकानाच मारले 150 रुपये किलो लयलच म्हणे हा. मग दका ते 1500 ना आंबा लयल दाका 10 किलो. माय व चांगला मोठा आंबा जीव करावीन पावसाळ्यान दिन मा. देव दको बद बद पाणी पडाय ना. मा दका अक्का. हा, माय व, तुम्ही बरं माटा दुसरं काही बी टाकलं तरी चालतं, आमले आंबानजीव करू अशी होतं का बरं? आव बहिणी म्हणी तुमले काय सांगू, म्हणा अशा आंबानजीव खाऊ खाऊ जीव खरा बहीण. 2 दिन जाईन अशी आऊ की राहीन तिथे काय सांगे नाही सांगे म्हणतं. अशी जीभ झाली म्हणे जाडी जाडी माय म्हणतं, नरम चटक पुरी कदय जाईन कदय नाही तोंड मा. खरं बहीण बेकार काम झालं म्हणा वाला निसी आऊ की ओ माय. आणि मोबाईल मा दखो का त्या पुऱ्या इतला बडाई नाही तर काय आता नरम चटक मल मल नुसतं तोंडले पाणी माय म्हणतं बिन. हा, कितला का पाणी येना बिन म्हणतं, मग करसू दारा म्हणतं एक साथ त्या आंबाना जीव करसू म्हणजे करसू म्हणतं. आणि एक सांगू अक्का, तुमना हातना पुरणपोळ्या बटासला आवडतीस, कोण काय का म्हणे ना पण हा. बट गावले आवडतीस. मग कानबाई सदिन मग कितला तुमले ऑर्डर राहतस. हा, दखा ना माय अक्का. मग कालीसनी एकादशी, आज 15 दिन मा आषाढी एकादशी. कोण पंढरी जाई, कोण कोठे जाई, कोण कोठे जाई, अन्ना जावात म्हणे यंदा पंढरी. नाही जी माय अक्का, मी काय सांगणार ना, पोरे राहतात ते मस्त खायला येतात नाही का, त्यातले दिवशी आवडतं माय. हा, मग माय काय कर, जाऊ दे, पण कधी बी राहतील त्या मस्त तूप पुरी बी मस्त लागत, गरम गरम तूप. मग अक्का, हा म्हणते ना माता आता तू ते करतस माया, या ना मा बरं पुरणपोळी खावाले. मग टाइम जाईना जी माय, मग खरं आहे ना बहीण.
बया अक्का, पण एकदम कस काय तुमले पुरणपोळी रांधाना सुधनं बो? आमना घरा बा तर निसा दुख लागेल पाणा करतीस कायम न. आमनी घरनी ते पुरी दुख लागेल शे आकू एक नंबरनी. तिले नाही चांगलं जपून रांधाना आवडस, नाही तिना हातना राग गार कराना आवडस. उडी सुटी भाजीना डुबकन भाकरी पोया, भाजीना डुबकन भाकरी न पोया, इतलंच आवडस कराना आपली.
बस करा जी माय, तुमले बी कधी सारेच नी उपकार नी रास, काय कोचा विराना टस टस, बस करा. वा अक्का, या मांगी ना कायम नामाच करायची ती साका आप सारखाच ना, कधी का नाव काढतस नाही. म्हणा आणि दिदी मायनं ते कायम नावच नाही काढत कोई असले ना, दुसऱ्या बाया असा रांधायला आवडस. पण तुम्हाला आलाच आवडस रांधेल. भाऊ सुनी, आता तुम्ही ना कधी द्या नका द्या, पोटभरी जेवण करा बरं. मग इथं म्हणी रांधेले, पावसाळ्यान दिन तरी रांधा म्हणी पुऱ्या. मग देवनीसा गाऱ्या गोऱ्या गाऱ्या गोऱ्या करे भाऊ, तरी म्हणी पुऱ्या टाक्यात म्हणतो. मग.
अक्का, पण स्वयंपाकाची बारी बना बरं तुम्ही. हा, एक नंबर स्वयंपाक बनाले म्हणतो. मग शेवटली पुरणपोळी पुरी ध्यान माराय की म्हणतं. अशी तोंड माशी ना यात आत नको राहते शेवटला तिन्ही पुरणपोळीनी.
ठीक आहे भाऊ, मग मला अशी आवडत दादा, कोणी बी मन गार जा पाय खाईस नाही.
आणि अशी अक्का, रस पण आपण म्हणो पण अन्ना भारी आंबा लयलेत बरं. पण या दिन आंबा कशालाच पाणी मा सापडी ग्यात का डमचाय डुमचाय जातो, चांगला रस पडस नाही, पण अन्ना भारी रस ना आंबा लयलेत केसर आंबा आहेत वाटतं. हा, काय रस बघ असं वाद राहिना ना.
अशी का भाऊ? चांगलं आहे हो का मग. तुला अन्ना म्हणे ते सांगा होता बा म्हणतं. मागा का माहित ना दोन पैसा जातीन चांगलं, पण आंबा चांगला लय्यात म्हणतं. कशी रस वर बरास बट बट गोष्ट चांगला येते, बट चांगला रास आणि रस मग कशी रस पुरी मेन रास ना. भाऊ आहे अगो तुम्ही बायको काय सांगे का पुरण गरण काय करतेस म्हणे, पाणी पाडा ना म्हणतो. ओ माय, शेवटलं शे मग.
अन कावळा मा कोडे काय होस, आपण एकच परिवार ना शेतस, सगळा साईस निघत. मग आपण एक गली मा राहतस, मुलुक ना जात ना शेतस. पण आपण शेत ना एक भाऊ बनी गत राहतस, एक मायाना मनीस निघत शेतस बरं. मग म्हणतो का बा नाही, बडा परिवार जेवण चांगलेच म्हणतो का बा नाही. मग आम्ही दल्ला दल्ली खाईस कोडे सोनं बाबा अशी. बडा जणे का ते ना गार जाई ना दोन तीन शब्द बोला चावायला भेटी जा, अशी एकत्र वयनात का बडा जणे. हाको थोडं अण्णा सवितान माणूस राहायला जेवाना. त्यासले वावर मा काम उदी गे, मग त्या उशिरा येवा शेतात जेवण कराले.
हा, अक्का, काय नाही तिसले काय सांगा, सवय तशी म्हणा. मग पण पोट भरतं भारी भरी चालना बरं. हा, एक नंबर पोट भरी चालना म्हणतो. हा, मग ना जेवण मी घे बरं, आता तुम्ही बाया बाया बशी जायच्यात मा. चला अण्णा, मग वही घे ना आता जेवण.
बरं घे माय, माणसे ना तान मिठी काय खावा ना. बाया बाया राहिलो ना मग आपण. मग आपण कशी आहे, जाणतं ना, लील बिलेस माणसे सौजी राहत ना मग माय अक्का. निंबू नांबू आणि आता नाही बी राहत तरी चाल जात अक्का मग. लवकर येऊ ना तुम्ही बी. मग खावायलाच बी नाही ते रांधा ते उन्हातच नाही. म्हणे म्हणे पोट भरे जेव जात व. मग तुम्हाला कुठं रांधायला बटीस ना कुर्ताला त्यांना जेवण जेवसे काही नाही, शेंगणं पुरण होई जातं. अक्का काय सांगा नाही बात आहे का बरं बाई? मग जेवण ते करत होतं ना पोट भरी अन्न गोरे. मग तुम्हाला काय आते? अंगे मांगे संगे दोन्ही हात संगे तुम्हाला आते. मग आमना जाणं शे आते, आमना रात चाली. हा बा बहिणी म्हणे, हा, तुम्हाला आज रात चाली उरकावा. अक्का, पोट उजी बडाना भरी जाम ना पण. हा, बिन काय काम म्हणतीस तुम्ही. अशी पोटले सुकून लाग रे ना, पुरणपोळी खायची तुम्हाला आत न. मी कितला बिंदा विचार करा, मायामध्ये एक सावा अक्का ना तुझ्या पुरणपोळी खावायला भेटे गई ना, बात बन जाई म्हणतो. राम राम मंडळी, व्हिडिओले लाईक, कमेंट, शेअर करा बरं मग. तरच तुम्ही अशा नवीन नवीन फनी व्हिडिओ दखायला भेटतील मग. तोपर्यंत टाटा.